आपण सोबत घोषणा द्यायचं आहे. राहुलजी गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुलजी गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रियंका जी गांधी आगे बढ़ो, प्रियंका जी गांधी आगे बढ़ो, वड्रा साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा सोनियाजी गांधी आगे बढ़ो,
जय हो. हम तुम्हारे साथ हैं.
सोनियाजी गांधी आगे बढ़ो, अरे या मोदी सरकारचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं. खाली डोकं वरती पाय.
अरे या मोदी सरकारचं करायचं काय?
केंद्र सरकारने आमच्या राष्ट्रीय नेत्या सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आणि एकंदरीत त्यांना जे टार्गेट करण्यासाठी सातत्याने जो प्रयत्न चालू केलेला आहे, नॅशनल हेराल्डचा मुद्दा उपस्थित करून ज्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी ज्या पेपरचा वापर झाला आणि नेहरूजींनी ज्यांची स्थापना केली, आपल्या खिशातले पैसे लावून ना जो पेपर देश स्वतंत्र करण्यासाठी एक प्रचार आणि प्रसाराचा मुद्दा साहित्य म्हणून ज्याचा वापर केला आणि देश स्वतंत्र करण्यासाठी ना नफा ना तोट्यावर अशा पद्धतीने पेपर चालवला. आज ह्या पेपरचा मुद्दा धरून ज्याच्यावर कुठल्याही पद्धतीने मनी लॉन्ड्रिंग झाली नाही आणि कुठल्याच पद्धतीने ज्याच्यात भ्रष्टाचार झाला नाही, आज ज्या पेपरची धास्ती ही इंग्रजांना होती त्याच पद्धतीने देशाची दुसरी स्वातंत्र्याची लढाई चालू झाली. ह्या काळ्या इंग्रजांनाही त्याची धास्ती आता तयार झाली आहे आणि सातत्याने आमच्या नेत्यांना दाबण्याचा प्रयत्न चालू केला जातो. ही गरीब जनता हे देशाला स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्यांनी सहभाग घेतला, ज्या गांधी कुटुंबानी, ज्या नेहरू कुटुंबानी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जवळजवळ आपले 10,000 दिवस तुरुंगामध्ये घालवले आणि अशा पद्धतीने काम करणाऱ्या एखाद्या नेत्याला तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केला तर चेंडू तुम्ही जेवढ्या जोरान भिंतीवर फेकाल त्याच्या डबल वेगाने तो परत येत असतो. काँग्रेसचा कार्यकर्ता ही त्याच पद्धतीने आहे का ज्याने देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी काँग्रेसने बलिदान दिलं. काँग्रेसचा एक एक कार्यकर्ता रस्त्यावर उतरला. आजही देशाच्या स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईमध्ये काँग्रेसचा एक एक कार्यकर्ता, आज रात्री आम्हाला आदेश आला आणि आज संपूर्ण कार्यकर्ते कुठल्याही निरोपाची वाट न बघता, मला हे कळलं नाही असं समजता या कलेक्टर ऑफिसच्या गेटवर आज उपस्थित झाले. ज्या वेळेला तुम्ही आमच्या नेत्यांना अशा पद्धतीने शाब्दिक अडकवायचा प्रयत्न करत असेल, खोट्या केसेसमध्ये दाबण्याचा प्रयत्न करत असतील, तुमच्यात हिंमत असेल तर आमच्या एकाही नेत्याला तुम्ही आत ठेवून बघा या देशाच्या परिस्थिती काय होते. या देशातला एकही रस्ता अशा पद्धतीने चालणार नाही, कारण देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये ज्या पद्धतीने या पालघरच्या जनतेने भाग घेतलेला होता, इथल्या हुतात्मा चौकमध्ये गेल्यानंतर 5 हुतात्मे या देशामध्ये या पालघरने दिलेला आहे. तर पालघरच्या जनतेचा मोठा वाटा आहे. आज देशाच्या खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची दुसरी लढाई चालू झाली आहे. आर्थिक नाकाबंदी ह्या जनतेची सर्वसामान्यांची केली जाते. गरीब गरीब होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चालला आणि देशातल्या ठराविक लोकांच्या हाती या देशाची संपत्ती जावी हा कटकारस्थान या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आज जर तुम्ही बघितला तर हे सरकार मनुवाद्यांचं सरकार आहे, ज्यांनी शेतकऱ्यांनी शेतीत काम केलं पाहिजे, चांभारांनी चप्पल बनवली पाहिजे, लोहारांनी लोहार काम केलं पाहिजे, सुतारांनी सुतार काम केलं पाहिजे, अशा पद्धतीने वर्णव्यवस्था करण्याचं काम चालू आहे. ह्या देश 75 वर्षानंतर जेवढा सक्षम 5व्या नंबरची अर्थव्यवस्था झाली होती, पण ज्या 75 वर्षामध्ये देशाने जी कमवलेली सत्ता, आज आम्हाला ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आम्ही याच्यासाठी सांगतो का या 11 वर्षामध्ये देशाच्या संपूर्ण आर्थिक कणा मोडण्याचं काम या सरकारने केलेलं आहे आणि गरिबाला पार गरीब करून मीठ भाकर खाण्यापर्यंत त्याला नेऊन ठेवलेलं आहे. आणि ज्या वेळेला मनमोहन सिंगांचं सरकार आलं होतं तर ज्यांच्याकडे सायकल नव्हती ती लोक आज ऑडी घेऊन फिरायला लागली. अशी सुबत्ता या देशामध्ये आली होती आणि देश थोड्याच दिवसात आर्थिक महासत्ता बनण्याच्या वेचीवर असताना देशाला उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या लोकांनी केलंय. आज तुम्ही बघितलं का देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आज जे सरकारमध्ये बसलेले यांचं योगदान काय आहे? हे ब्रिटिशांच्या मागे सातत्याने खंबीरपणे उभे असायची. ब्रिटिश ज्या पद्धतीने यांना टिप्स द्यायच्या किंवा हे ब्रिटिशांना टिप्स द्यायच्या तशा पद्धतीने काम व्हायचं. पण खऱ्या अर्थाने आज स्वातंत्र्याची दुसरी लढाई चालू झालेली आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्या पेपरने नॅशनल हेराल्डच्या माध्यमातून जे आंदोलन उभं केलं होतं आणि ते लोकांमध्ये पोहोचवण्याचं काम केलं जात होतं, तो पेपर त्याची धास्ती या सरकारच्या मध्ये आहे. आणि प्रचार आणि प्रसारच्या माध्यमातून नवीन एक कायदा येतो. आज तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण चॅनल यांनी विकत घेतलेलं आहे, संपूर्ण पेपर विकत घेण्याची गोष्ट करतायत. हे यांचे असलेल्या इथल्या पत्रकाराला जरी बातमी द्यावीशी वाटली तरी ती दिली जाऊ शकत नाही, कारण त्या पत्रकारांनी जरी त्याचं कव्हर केलं तर त्या पेपरच्या माध्यमातून, त्या TV चॅनलच्या माध्यमातून दिसेल त्याची गॅरंटी नाही. तो बिचारा कव्हर करत असतो, पण तिथे असलेल्या काही गोष्टी त्यांना अडचणीमध्ये आणल्या जातात. अशाच पद्धतीने हे जर चालू राहिलं तर देशाची ही संपूर्ण गरीब जनता आहे, 70% अर्थव्यवस्था जी कृषीवर आधारित आहे, तो कृषी व्यवसाय संपूर्ण कोलमडलेला आहे. आणि छोटे व्यावसायिक असेल या 2 ते 3% लोकांच्या हातामध्ये हे संपूर्ण अर्थव्यवस्था गेल्यानंतर हे दोन हम दो हमारे दो अशा पद्धतीने उद्योगपतीला हा देश विकण्याचं काम सातत्याने चालू आहे. या देशामध्ये आम्ही जास्त लांब कशाला जातो, आम्ही आमच्या पालघरमध्ये बघितला तर इथला बंदर अदानीच्या ताब्यात चाललेला आहे, इथला एअरपोर्ट अदानीच्या ताब्यात चाललेला आहे, इथलं शेकडो हेक्टर जमीन अदानीच्या ताब्यात आहे. पालघरला लागून असलेली शेकडो हेक्टर जमीन ही अंबानीला दिली जाते. आमचा एक एक छोटा छोटा माणूस जर टपरी लावायला जागा मागत असेल तर त्याला जागा मिळाली जात नाही. कोण अपाहिज असेल, कोण दलित असेल, कोण मुस्लिम असेल, कोण अल्पसंख्याक असेल, यांना जर रोजगाराची व्यवस्था सुविधा जर करायची असेल तर त्यांना एखादी एक 10 बाय 10ची सिडकोमध्ये जागा मागितली, इथले असलेले ॲनिमलची जागा आहे ती मागितली तर ती कोणाला मिळणार नाही. परंतु अदानीला शेकडो हेक्टर जागा अशा पद्धतीने द्यायचं चालू आहे आणि ही कुठेतरी जनतेमध्ये याचा कुठेतरी हे जावा नाही म्हणून हा पेपर कायमचा बंद करावा आणि आमच्या नेत्यांना आत टाकावं. पण तुमच्यात जर हिंमत असेल तर राहुलजी असतील, आमचे विरोधी पक्षनेते, किंवा सोनियाजी असतील, खरगे साहेब असतील, यांना कोणाला तरी 2 दिवस तुम्ही आत ठेवून बघा, या देशामध्ये काय परिस्थिती होती ती लवकरच तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीने ज्या वेळेला या देशामध्ये ज्या वेळेला तुम्ही जर बघाल तर स्वातंत्र्याची लढाई लढत असताना दुसरी स्वातंत्र्याची लढाई आज चालू झालेली आहे. ही आर्थिक आणीबाणी आहे. आज आम्ही इथे आलोय तर तुम्ही जर बघितला तर लोकांच्या खिशामध्ये 500 रुपयेही नाही आहेत. आज तुम्ही बघितलं का या आताचे इलेक्शन झालं, इलेक्शनमध्ये 2100 रुपये आम्ही बहिणींना देऊ अशा पद्धतीने सांगितलं असताना त्या बहिणींना 2100 थोडा ते 1500ही द्यायचे बंद केले आणि आता 500 रुपये देतो. थोड्या दिवसाने 2-3 महिन्यात ते 500ही बंद होतील. आणि अशा पद्धतीने हे जुमलेबाज सरकार आहे आणि आमच्या लोकांना, गरीब लोकांना अशा पद्धतीने लुटण्याचं काम, फसवण्याचं काम गेल्या 11 वर्षामध्ये सातत्याने हे केलंय. हे 5 वर्षे एकच.